नमस्कार, या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. देश, राज्य आणि जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या आपण या बातमीपत्रामध्ये पाहणार आहोत. सुरुवातीला एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
शेतकऱ्यांच्या ऊसाची बिले व एफ आर पीची किंमत अद्यापही खात्यावर जमा न झाल्याने निषेधार्थ स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड येथील नगरपालिका चौकात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन.
ए सरक की बाजूला, जा की तिथं पुढं. अरे वड की पुढं.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा खासदार राजू शेट्टींचा. कोण म्हणतंय देत नाही? एफ आर पी कोण म्हणतंय देत नाही?
देत नाही. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.
हे बघा, साखर कारखाने अकरा अकरा नोव्हेंबरला सुरू झालेले आहेत. आज तारीख नऊ जानेवारी आहे, म्हणजे जवळपास उद्याच्या अकरा तारखेला दोन महिने कारखाने सुरू होऊन आजपर्यंत इतिहासात म्हणजे देश स्वतंत्र झाल्यापासून ऊसाची बिले दोन महिने ऊस गेल्यापासून जी मिळाली नाही त्या इतिहासातला आज एक काळा दिवस आहे म्हणून तुम्ही आज काळा दिवस म्हणून आज आम्ही पुतळ्याचं दहन केलं या. आणि मग एक बाजूला सरकार असू दे, एक बाजूला साखर कारखाना असू दे, यांनी दोघांनी संगनमत करून ह्या शेतकऱ्यांची कुचेष्टा चालली आहे खरं म्हणजे. आणि आज रोजी शेतकऱ्याच्या हातात पैसा नाही, शेत नांगरायला डिझेलला ट्रॅक्टरला पैसे नाही, मजुरांचा पगार द्यायला नाही, काय काय नाही, शेतकरी कंगाल शेतकरी बाजारात फिरायला आहे. आणि एकूणच अर्थव्यवस्था ह्या महाराष्ट्राची ह्या शुगर इंडस्ट्रीवर आम्ही साखर कारखानदारीवर असताना आज रोजी साडे म्हणजे चारशे पन्नास लाख टन गाळप झालेला आहे. आणि त्याला जर साधारण तीन हजार जर भागलं तर जवळजवळ सत्तावीसशे ते अठ्ठावीसशे कोटी रुपये आज साखर कारखानदार कारखानदारांच्याकडे शेतकऱ्यांचं येणं आहे. आणि एवढं मोठं असताना सुद्धा हे सरकार झो झोपेचं सोंग घ्यायला आहे. आणि हे झोपेचं सोंग हे शेवटला सांगतो, हे झोपेचं सोंग घ्यायचं नाटक केला तर या महाराष्ट्रातला शेतकरी ह्या सरकारला त्याच बुटीत बुडल्याशिवाय सोडणार नाही, एवढं सांगतो. आणि एफ आर पी घेतल्याशिवाय थांबणार नाही आम्ही.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.
महाराष्ट्र शासनाने ओबीसींचा विश्वासघात केल्याचा आरोप माजी आमदार प्रकाश शेंडगे यांनी केला आहे.
मुंबई उच्च न्यायालयामध्ये ओबीसींच्या आरक्षणाच्या विरोधामध्ये जी आर एस एसचे कार्यकर्ते सराटे यांनी जी याचिका दाखल केली होती ती या सुनावणीस आली असता सराटेंच्या बाजूने पंधरा ते वीस वकिलांची फौज उभा होती, परंतु ओबीसींच्या बाजूने या महाराष्ट्र सरकारने एकही वकील दिला नाही. एक ॲडव्होकेट ॲडव्होकेट थोरात जे सरकारच्या बाजूने युक्तिवाद करत होते त्यांनी ओबीसींची बाजू न मांडता त्यांनी सराटांच्याच याचिकेचे समर्थन केलं आणि स सराट्यांच्या याचिकेमध्ये तथ्य असल्याचं त्यांनी हायकोर्टाच्या निदर्शनास आणून दिलं. अशा प्रकारे महाराष्ट्र शासनाने आज ओबीसीचा विश्वासघात केलेला आहे. ओबीसीच्या आरक्षणाच्या विरोधात भूमिका महाराष्ट्र शासनाने घेतलेली आहे आणि अशा प्रकारे या महाराष्ट्र शासनाने या ओबीसीच्या महाराष्ट्रातील ह्या मागासवर्गीय ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं पाप या महाराष्ट्र सरकारने आज केलेलं आहे. त्याचा तमाम महाराष्ट्रातील ओबीसी आणि मागासवर्गीयाच्या वतीनं मी निषेध करतो.
महापालिकेत शंभर कोटींच्या निधीकडे साऱ्याच नगरसेवकांचे डोळे लागलेत. त्यातच आता राज्य शासनानं या निधीतील कामांना सार्वजनिक बांधकाम विभागाकडून तांत्रिक मान्यता घेण्याचे आदेश दिलेत. त्यामुळे ही सर्व सामाजिक सार्वजनिक बांधकाम विभागाकडून होणार की काय अशी चर्चा आता महापालिकेच्या वर्तुळात रंगू लागली आहे. महापालिका निवडणुकीत भाजपला यश मिळाल्यामुळं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शंभर कोटीचा निधी देण्याची घोषणा केली होती. त्यानुसार नगर विकास विभागानं निधी मंजुरीचे पत्रही महापालिकेला पाठवलं आहे. तासगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या अनावरण कार्यक्रम दिनांक चोवीस जानेवारी रोजी होतोय. या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी पालिकेची विशेष सभा मंगळवारी पार पडली. सभेमध्ये सत्तारूढ भाजप आणि विरोधी राष्ट्रवादीच्या सदस्यांमध्ये जोरदार खडाजंगी झाली. वातावरण तणावपूर्ण बनलं होतं. भाजपनं मताधिक्याच्या जोरावरती सर्व विषय मंजूर करून घेतले. पुतळ्याच्या अनावरण कार्यक्रमाच्या निमित्तानं निर्णय घेणं असा विषय सभेपुढे मांडण्यात आला होता. या विषयामध्ये पोलिसांनी केलेल्या सूचनेनुसार भाजपच्या नगरसेवकांनी डीपी रस्त्याचं डांबरीकरण करणं असा विषय घेतला होता. कडेगाव, खानापूर आणि तासगाव तालुक्याच्या दुष्काळी भागाला वरदायिनी ठरलेल्या ताकारी योजनेचे सतरा हजार हेक्टर लाभक्षेत्र अजूनही पाण्याविना वंचित राहिलंय. ओलिताखाली येणाऱ्या क्षेत्राची वाढ ही कासव गतीनं असल्यामुळं शेतकऱ्यांचं हजारो हेक्टर क्षेत्र पाण्याविना वंचित राहत आहे. चौतीस वर्षात योजनेचा आराखडा शेकडो पटीने वाढूनही निम्म लाभक्षेत्रही ओलिताखाली येऊ शकलेलं नाही.
कायमस्वरूपी दुष्काळी असणाऱ्या खानापूर तालुक्यातील काही गावांमध्ये टेंभू योजनेचं पाणी पोहोचलंय. त्यामुळे यावर्षी सुद्धा दुष्काळ असूनही पाणी मिळाल्यानं लोकांमध्ये समाधान दिसतंय. विशेष म्हणजे विटा शहराजवळ असलेल्या ढवळेश्वर तलावात इतिहासात पहिल्यांदाच बोटिंगची सोय करून देण्यात आली आहे. सदोष ध्वनी यंत्रणा, चुकलेली रचना, ग्रीन रूमची दुरावस्था आणि अन्य अनेक गोष्टींमुळे सांगलीच्या दीनानाथ मंगेशकर नाट्यगृहावरती नाट्यप्रयोगांनी धरलेला रुसवा आता काही रंगकर्मी व सामाजिक कार्यकर्त्यांच्या प्रयत्नांना दूर झालाय. खुर्च्यांच्या डागडुजीनंतर ध्वनी यंत्रणेपर्यंतच्या सर्व व्यवस्था दुरुस्त करून या रंगकर्मींनी अखेर पु ल देशपांडे यांच्या तुझं आहे तुझं पाशी या नाटकाचा प्रयोग यशस्वी केला. जिल्हा दूध संघाच्या गोकुळ अध्यक्षपदासाठी ज्येष्ठ संचालक रवींद्र आपटे व धैर्यशील देसाई यांच्यात चुरस सुरू आहे. नूतन अध्यक्ष निवडी ही सोमवारी दिनांक चौदा सकाळी अकराला होणार आहेत. अध्यक्षपदासाठी निवडी व्हावी म्हणून अनेक संचालकांनी नेत्यांच्या भेटीगाठी सुरू केल्या आहेत. निवडीसाठी दुग्धचे डॉक्टर गजेंद्र देशमुख यांची निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नेमणूक करण्यात आली आहे. एका बाजूला शिवेंद्रसिंग राजे आणि उदयनराजे यांच्या मनोमिलनाची चर्चा सुरू असतानाच शिवेंद्रसिंग राजेनं पवारांची नवी दिल्लीत भेट घेतल्यामुळे आता राजकीय चर्चेला उधाण आलंय. आमदार शिवेंद्रसिंग राजे भोसले यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या नवी दिल्लीतील निवासस्थानी त्यांची भेट घेतली. यावेळी दोघांच्यात जवळपास दोन तास चर्चा झाली. दरम्यान पवार आणि भोसले यांच्यात सहा जनपदवर चर्चा झाल्यामुळे सातारा जिल्ह्याच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. राज्यातील कोतवालांच्या मान्य मानधनात सेवा ज्येष्ठतेनुसार भरीव वाढ करण्यासह आरोग्य, अपघात, निवृत्ती वेतनाच्या योजना लागू करून त्यांना सामाजिक सुरक्षा देण्यास आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत तत्वतः मान्यता देण्यात आली. या निर्णयाचा राज्यातील दहा हजारहून अधिक कोतवालांना लाभ होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सोलापूरच्या दौऱ्यावरती आहेत. या पार्श्वभूमीवरती शिवसेना अध्यक्ष उद्धव ठाकरे यांनी मोदींवरती निशाणा साधलाय. ट्रम्पसोबत फोटो काढता तसं माझ्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांसोबत सुकलेलं शेत पाहतानाही फोटो काढा, अशी टीका उद्धव ठाकरेंनी केली आहे. उद्धव ठाकरे आज मराठवाडा दौऱ्यावर असून दुष्काळग्रस्त भागाची पाहणी करतायत. यावेळी ते बोलत होते.
खुल्या प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बलांना दहा टक्के आरक्षण देण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयामुळे मराठा आरक्षणावर काही परिणाम होतील याबाबत विधिज्ञांमध्ये चर्चा सुरू झाली आहे. केंद्राच्या निर्णयाचा लाभ मराठा समाजालाही मिळू शकणार असल्यानं राज्यात त्यांच्यासाठी स्वतंत्र आरक्षणाची गरज आहे का असा मुद्दा आता पुढे आलाय. त्यामुळे मराठा आरक्षण समर्थक आणि राज्य सरकारला चिंता भेडसावू लागली आहे. केंद्राच्या आरक्षणाबाबत अभ्यास करीत असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. केंद्र सरकारनं संसदेत जे सिटीजन्स अमेंडमेंट विधेयक आणलं आहे त्याच्या विरोधात ईशान्य भारतातील अनेक संघटनांनी एकत्रित येऊन अकरा तासांचा बंद पुकारला. बंदच्या काळात अनेक ठिकाणी निदर्शनं करण्यात आली. त्याचबरोबर जाळपोळीचे प्रकारही घडले. ऑल आसाम स्टुडंट्स युनियन आणि भाजप प्रणित एन डी एमधून बाहेर पडलेल्या आसाम गणसंग्राम परिषदेनं आसामात बंदचं नियोजन केलं होतं. त्याला अन्य संघटना व पक्षांनी पाठिंबा दिलाय. ऑस्ट्रेलियातील मेलबॉर्न इथं हिंदुस्थानी दूतावासासह अन्य आंतरराष्ट्रीय वाणिज्य दूतावासांमध्ये दहा संशयास्पद पाकिटं आढळल्यानं खळबळ उडाली आहे. संशयास्पद पाकिटं आढळल्याचं वृत्त कळताच पोलीस व अग्निशमन दलानं हिंदुस्थानी दूतावासात धाव घेतली. ऑस्ट्रेलियाच्या फेडरल पोलिसांनी याबाबतीतलं ट्विट केलं असून त्या दूतावासात सापडलेली संशयास्पद पाकिटं ताब्यात घेण्यात आली असून त्यांचा तपास करण्यात येतोय. पोलीस व आपत्कालीन पथक पुढील तपास करत आहे. याचबरोबर हे बातमीपत्र इथंच संपतंय. ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडींसह पुन्हा भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.